नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. झिम्मा फुगडी खेळ टिकवणे आता काळाची गरज. महिला वर्गाने पारंपरिक झिम्मा फुगडी खेळ ख जतन केला आहे. मात्र ही कला आता इतिहास जमा होत चालली आहे. आताच्या महिला वर्गाने ही कला टिकवणे काळाची गरज बनली आहे. नागपंचमी पंधरा दिवसावर असतानाच ग्रामीण व शहरी भागातील महिला मोठ्या संख्येने एकत्र जमायच्या व रात्रभर झिम्मा फुगडी पंचमीची गीते गात जागवायच्या. या कलेतून एकमेकांची सुखदुःखे विचारली जायची. गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो, या गुलालाचा भार माझ्या जोडव्या झाल्या लाल, गण्या गुलाल उधळीतो. या गाण्यासह एक गौराई येत्याली होती, नारळीच्या बनी गुंतली होती, सयांच्या वट्या भरत होती, गणेश बाळाला खेळवत होती. नाच ग गुमा कशी मी नाचू, नाच ग गुमा कशी मी नाचू, नाच नाचूनी दमले बाई ग, इळा उपास धरले बाई ग, खडी खारका पुरल्या नाही ग, तवा कशी मी नाचू, नाच ग गुमा कशी मी नाचू, नाच ग गुमा. या गीतामध्ये देहभान विसरून जायच्या. हा खेळ नागपंचमीपासून गौर गणपती गौरी उत्सवापर्यंत रोज खेळायच्या. त्यामुळे ही कला पाहण्यासाठी सर्वजण आतुर असायचे. मात्र बदलत्या काळानुसार कलाही बदलत गेल्या. आजचं जग हे धावपळीचं जग बनले असून कलाही धावत्या झाल्या आहेत. आजच्या महिला या दूरचित्रवाणी वाहिन्यासमोर विविध चॅनेल्सवरील नाटके, का मालिका, कार्यक्रम तासनतास पाहत बसलेल्या असतात. त्या जुन्या परंपरा झिम्मा फुगडी कला विसरल्या आहेत, असे मत जुन्या पिढीतील महिलातून व्यक्त होताना दिसत आहे. नुकत्याच पार पडलेल्या गौरी गणपतीच्या सणात ग्रामीण भागात ही कला खेळ पाहायला मिळाले. टी व्हीमुळे पारंपरिक कला मागे. या कलेविषयी बोलताना बारवाड गंगानगर येथील मंगल तुळशीदास जाधव, कल्पना मारुती पाटील, लक्ष्मीबाई कृष्णा चौगले, कमल अण्णासो चौगले, सुनीता दादासो तिटवे आदी म्हणाले की आज टी व्हीमुळे पारंपरिक कला गीते आजच्या मुली विसरत चालल्या आहेत. टी व्हीला आमचा विरोध नाही, पण जुन्या कलाही आत्मसात केल्या पाहिजेत. या कलेने मन उल्हासित होते. त्यासाठी कला पारंपरिक गीते आत्मसात करणे गरजेचे आहे. चालू वर्षी बऱ्याच ठिकाणी झिम्मा फुगडी स्पर्धा भरवण्यात आल्या. यामुळे या कलेला ऊर्जितावस्था मिळणार आहे, यात शंका नाही. आज ही कला वाढल्यास महिला वर्गात उत्साही वातावरण निर्माण होईल, असे म्हणणे काही काहीच वावगे ठरणार नाही, असे या महिलांनी सांगितले. मित्रहो, विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड. विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
शंकर सोळा राजा भोळा नगर सोडून जाय ग.
शंकर सोळा राजा भोळा नगर सोडून जाय ग.
शंकर सोळा राजा भोळा नगर सोडून जाय ग.
नगरावरली निशाण देवजळी बाय ग. वाटी लावा कापूरवाती.
दिवटी लावा कापूरवाती.
दिवा नवा दिवाटी लावा कापूरवाती.
दिवा नवा दिवटी लावा कापूरवाती.
गौरा.
भाऊ माझा ग खूप राजा मला भुलेल पोर पिंगा जागवली पोरी पिंगा पोरगीला
पोरी कपाळीत भिंग भिंगेला फुटून पोरी गेल्या उठून.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
आंब्याची ढाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
आंब्याची डाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा.
पाय दगडी पायाची माती पळून गेली, पळता पळता काटा हुकला, धावत धावत काटा.